जय. श्रीराम आज्ञावंद्य आमासी, श्रीरामे काय सांगितले तुझ पासी, तू आणावे सीता सुदिसी किंवा सीतेसी आणावे.
असो, ऐकणारे सर्व परमार्थ प्रेमी रामभक्त, वयोवृद्ध, तपोवृद्ध, ज्ञानवृद्ध, अधिकार संपन्न, तुम्हा सर्वांच्या चरणी नतमस्तक हो. ग्रामदैवत हनुमानजीच्या चरणी नतमस्तक हो. सेवेला प्रारंभ. सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. आहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अव्यर. जयांची केली स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेची वंदू श्री चरण, श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. आता हृदय हे आपुले, चौफाळून या भले, वरी बैसवू पाऊले श्री गुरूंचे. प्रस्तुत प्रसंगी या ठिकाणी हनुमानजी भक्त आहेत, आईसाहेब सीता भक्ती आहेत. भक्ती आणि भक्ताचा जो असणारा हा संवाद आहे आणि हा संवाद मोक्षदायी अशा प्रकारचा संवाद आहे. आजपर्यंत जे असणारा सीतामाईला त्या ठिकाणी आईसाहेबाला हनुमानजीने अनेक प्रकारे जे असणाऱ्या त्यांची परीक्षा घेतली आणि त्या परीक्षेला हनुमानजी उत्तीर्ण झालेले आहेत. का तर त्या ठिकाणी सांगितलं, आता विलंब काही नाही, मग त्या ठिकाणी मी तुम्हाला रामाचं भेट घालून देतो. आणि अशा प्रकारे अनेक जे असणार दोघांचा जे असणारा वार्तालाप झालेला आहे. त्या ठिकाणी विकल्प जो होता तो पूर्ण त्या ठिकाणी घालवलेला आहे. आणि शेवटचं जे असणार, कारण हा राम भक्त खरोखर आहे का, ही शेवटची जी असणारी खूण त्या ठिकाणी आईसाहेबाला जे असणार आहे, कारण रामाने सांगितलं होतं तुझ्यावर जो असणारा भरोसा बसणार नाही, मी जरी माझी ही मुद्रिका दिलेली आहे तरीही जरी भरोसा नाही बसला तुझ्यावर की मी तुझा भक्त आहे, मग त्यासाठी शेवटचा जी असणारी एक वचनरूपी खूण सांगितली होती की तुम्हाला त्यावेळेस वल्कल्य परिधान करण्यासाठी प्रत्यक्ष भगवंताने वल्कल्य परिधान केलेले आहेत. ही जे असणार ऐकलं आणि सीतामाय जे असणारे आई साहेब जे असणारा चकारल्या त्या ठिकाणी त्यांना जे असणार पूर्ण खात्री पटली की हे जे असणार वानर जे असणार माझ्या प्रभूचा, माझ्या स्वामीचा जे असणारा निज जवळचा भक्त आहे. कारण त्या ठिकाणी गुरु शिष्य कसं आहे त्या ठिकाणी ते सुद्धा सांगितलं. मग त्या ठिकाणी सांगितलं होतं परपुरुषाबरोबर मी कशी येऊ, त्या ठिकाणी तोही जे असणारा विकल्प नाहीसा केलेला आहे. आणि ठामपणे जे असणार सांगितलं की आता भगवंताने तुम्ही जे असणारे मला नेऊ पाहत आहात, पण त्या ठिकाणी आई साहेबाने विचारलं, हे हनुमानजी, माझ्या स्वामीने प्रभूने मला या ठिकाणी घेऊन यायचं सांगितलं आहे की फक्त शुद्धी करायची सांगितलेली आहे, माझा निरोप घेऊन यायचं सांगितलेलं आहे, या दोन्ही पैकी काय करायचं सांगितलेलं आहे असं जे असणार आई साहेब हनुमानजीला बोलू लागलेले आहे.
जरी आणविले सीतेसी तरी मी येईल तुझ सरसी, आणविले असेल सुदिसी तरी वेगेसी त्वा जावे.
तुझ सरसी स्वामी आले. हे हनुमानजी, या ठिकाणी जर माझ्या स्वामीने मला घेऊन यायचं सांगितलं असेल तर मी तुझ्या बरोबर निसंशय प्रकारे कसल्याही मनामध्ये संशय न घेता तुझ्या बरोबर मी यायला तयार आहे. परंतु माझ्या स्वामीने मालकाने जर माझी शुद्धी आणायची सांगितली असाल तर तू या ठिकाणी कसल्याही प्रकारचा वेळ लावू नकोस, लवकरात लवकर शीघ्र गतीने माझी जी असणारी शुद्धी, माझा जो असणारा निरोप माझ्या मालकापर्यंत भगवंतापर्यंत पोहोचण्याचं कार्य तू लवकर कर असं हनुमानजीला बोलू लागलेले आहे.
असे तिने पुसता गहिवर आला हनुमंत.
हनुमंता
धन्य धन्य सती सीता निर्लोभता सज्ञान.
सीता सज्ञान निर्लोभता सज्ञान अशी जे असणारे आई साहेब म्हणल्या, मला जर घेऊन यायचं सांगितलं असेल तर तुझ्या बरोबर यायला तयार आहे, नाही सुद्धी सांगितल्यास तू लवकर जा. अशा प्रकारचा कुठल्याही प्रकारचा लोभ नसताना, कारण ती जी असणारी भक्ती माता होती, तिच्याकडे लोभ कसल्या प्रकारचा नसल्याने निर्लोभ सज्ञानता त्या ठिकाणी निर्माण झालेली होती. आणि गहिवर आलेला आहे हे जे असणारं वाक्य ऐकलं, ही अवस्था आई साहेबाची पाहिली, हनुमानजीला गहिवर आलेला आहे.
सावधावधारी ओ माते असे तन बोले मी येते, रामे आणविले सुदिते हेच निश्चिते राम आज्ञा.
सुदिते. मग त्या ठिकाणी हनुमानजींनी सांगितलेलं, हे आई साहेब, मी तुम्हाला जे असणारा आता काय जो असणारा सत्य प्रकार या ठिकाणी सांगतो. आई साहेब, मला फक्त जे असणार तुमचा शोध घेण्याचं कार्य जे असणार, तुमची ही खून मुद्रिका देऊन हनुमंताला तू जे असणारा सीतेचा फक्त शोध घेऊन ये, पुढील करणे बहुत आहे, पुढेही बहुत काही कार्य आहे, म्हणून तू फक्त काय कर, त्या ठिकाणी सीतेला घेऊन ये, अशी आज्ञा मला प्रभू रामचंद्राने दिलेली आहे. आई
सीता म्हणे हनुमंता विलंब न करावा सर्वथा,
सर्वता
शीघ्र जाओ निया आता सुधी रघुनाथा सांगावे.
आता सांगावे. हे हनुमानजी, तुझ्या जवळ स्वामीने, माझ्या मालकाने माझी जी असणारी सुद्धी सांगितलेली आहे ना, मग तू आता कसल्याही प्रकारचा वेळ न दवडता, विलंब न लावता लगेच लवकरात लवकर माझी जी असणारी सुद्धी तू असणाऱ्या प्रभूला जाऊन सांग.
वापर आशालता आंधोळ पिंपळा विश्वास अशोक महात कोकर करपा.
एवढं जे असणार माझं कार्य बाबा तू लवकरात लवकर कर. झालेली सेवा.